नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, यासाठी महत्त्वाची बातमी. तर हेक्टरी 27,000 रुपये मिळणार, तर या शेतकऱ्यांना हेक्टरी 36,000 रुपये मिळणार. बातमी काय आहे डिटेलमध्ये बघूयात. सर्वांनी या व्हिडिओला व्हॉट्सअपद्वारे शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आता हिवाळी अधिवेशन झालेलं आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकरी मित्रांचे जे नुकसान झालेले होते मागच्या काळात, तर त्याची नुकसान भरपाई म्हणून सरकारने 1800 कोटी रुपये घोषित केलेले आहे. आता 1800 कोटी रुपये जे घोषित केलेले आहे त्यामध्ये बहुवार्षिक जे पीक आहे त्याला 36,000 रुपये प्रति हेक्टरी मदत मिळणार आहे. तर या ठिकाणी जे बागायती शेतीसाठी 27,000 रुपये प्रति हेक्टरी मदत मिळणार आहे. त्याचप्रमाणे जिरायती शेतीसाठी 13,000 रुपये प्रति हेक्टरी मदत शेतकरी मित्रांना या ठिकाणी देण्याची घोषणा सध्या झालेली आहे. आता ही मदत लवकरात लवकर मिळणे गरजेचे आहे. ही जी रक्कम आहे ही बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांना मोठा दिलासा या रकमेद्वारे मिळेल. लवकरात लवकर याची अंमलबजावणी होणे गरजेचे आहे, कारण आता घोषणा होतात मात्र अंमलबजावणी व्हायला टाईम लागतो, तो लागता कामा नये आणि लवकरात लवकर शेतकरी मित्रांना ही मदत त्यांच्या बँक खात्यावर ट्रान्सफर झाली पाहिजे. धन्यवाद.